इतक्या कुटुंबात वाद लागतोय की आम्हाला ते नोकरीला म्हणून जमवलंय, तिकडे ते सासू सासऱ्यांनी त्यावेळेस नोकरीला म्हणून दिलेलं, पगार नाही. ते मध्ये त्या जमी ज्यांनी जमील आहे त्याला बी किती कमी म्हणजे हे खावं लागतं, बोलणं खावं लागतं की आमची पोरगी देताना तर नोकरीला म्हणून दिलेली आहे. आणि इतकी भयान परिस्थिती.
पूरी सरकार जो है सोई हुई है, कोई उन पर जो है तो असर नहीं हो रहा. ऐसा लग रहा है जैसे कि वो कुंभकर्ण की नींद में जो है तो सोए हुए हैं.
त्यांनी लेखी आश्वासन दिलं की हे इलेक्शन, लोकसभेचं इलेक्शन झाल्याच्यानंतर आम्ही तुम्हाला वाढीव टप्पा आणि त्रुटीचा प्रश्न मार्गी लावू, परंतु त्यांनी फक्त आम्हाला गाजर दाखव.
दीक्षित, आपण पाहत आहात Maharashtra News Time. खरं तर शिक्षकांच्या प्रश्नासाठी गेल्या 18 दिवसांपासून आंदोलन चालू आहे. या आंदोलनाचा जो संघर्ष आहे तो आज कुटुंबापर्यंत येऊन पोहोचलेला आहे. आपण पाहू शकतात की कशा पद्धतीने हे शिक्षक आज थाळीनाद आंदोलन करतायत. त्याचबरोबर या शिक्षकांनी आपले कुटुंब या ठिकाणी आणलेले आहेत आणि या कुटुंबासोबत त्यांचे चिमुकले जे आहेत, जे चिमुकले देखील या ठिकाणी पाहायला मिळतात. यामध्ये जवळपास जर पाहायला गेलं तर तहाने मुलं देखील त्यांनी या ठिकाणी आणलेले आहेत, कारण आत्तापर्यंत 18 दिवस जवळपास त्यांचा संघर्ष चालू आहे, आंदोलन चालू आहे. विद्यार्थ्यांना शिकून त्यानंतर दुपारच्या नंतर हे आंदोलन या ठिकाणी शिक्षक करत आहेत. यामध्ये अनेक शिक्षक आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊयात नेमकं आता त्यांच्या काय भावना आहेत. 18 दिवस पूर्ण झालेले आहेत, काय काय सांगाल? 18 दिवस पूर्ण होत आहेत, मात्र तरी देखील शासन प्रशासन तुमच्याकडे लक्ष देत नाही, सरकार लक्ष देत नाहीये, काय सांगाल?
पिछले 18 ही दिन नहीं बल्कि 2001 से लेकर यानी पिछले 24 सालों से ये आंदोलन चालू है. तरह तरह के आंदोलन किए गए, जिला सतह पर, विभागीय सतह पर और यहाँ तक के महाराष्ट्र लेवल पर, राज्य सतह पर भी किए गए. लेकिन पिछले 24 साल से पूरी सरकार जो है सोई हुई है, कोई उन पर जो है तो असर नहीं हो रहा. ऐसा लग रहा है जैसे कि वो कुंभकर्ण की नींद में जो है तो सोए हुए हैं.
काय इशारा देता सर?
अगर ये मांगनी इस साल और इस बार अगर हमारी पूरी नहीं हुई तो इससे भी जो है तो तीव्र आंदोलन जो है तो हम पूरे महाराष्ट्र भर में जो है तो करेंगे और इसका नतीजा जो है तो उनको विधानसभा में जो है तो नजर आएगा.
काय सांगाल? कुटुंब घेऊन इथं आलेला आहात, लहान लेकरं देखील या ठिकाणी आहेत, 18 दिवसाचा संघर्ष आहे तरी सरकार लक्ष देत नाही, काय सांगाल?
गेली 15-20 वर्षापासून आम्ही विनावेतन काम करत आहोत. मागच्या दीपावलीमध्ये आम्ही आझाद मैदानावरती आंदोलनाला बसलो होतो. त्या ठिकाणी माननीय आपले शिक्षण मंत्री त्या ठिकाणी आम्हाला येऊन त्यांनी लेखी आश्वासन दिलं की हे इलेक्शन, लोकसभेचं इलेक्शन झाल्याच्यानंतर आम्ही तुम्हाला वाढीव टप्पा आणि त्रुटीचा प्रश्न मार्गी लावू, परंतु त्यांनी फक्त आम्हाला गाजर दाखवलेला आहे. जर आम्हाला 15 तारखेपर्यंत जर शासनाने वाढीव टप्पा आणि प्रचलित नियमानुसार जर अनुदान नाही दिलं तर आम्ही 15 तारखेला, 15 ऑगस्टला त्या ठिकाणी आम्ही आत्मदहन करणार आहोत.
ताई, काय सांगाल? अनेक वर्षांचा आपला अनुभव आहे, शिक्षण क्षेत्रातला देखील आहे. अनेक वेळा शिक्षकांच्या अनेक समस्या या ठिकाणी पाहायला मिळतात, मात्र ही जी समस्या आहे, अनेक वर्षांचा हा संघर्ष आहे, काय सांगाल यावर?
150 प्रकारची कामं शिक्षक शाळेमध्ये करतात, 150 प्रकारची कामं, आणि पुन्हा तरीसुद्धा चुकीच्या पद्धतीनं शिक्षकाला ब्लेम दिला जातो. म्हणून माझं असं म्हणणं आहे की महाराष्ट्र सरकारनं या शिक्षकांचा अंत बघू नये, त्यांना ताबडतोब त्यांच्या बोलीप्रमाणे त्यांनी त्यांचा अनुदान देण्याचं काम त्यांनी केलं पाहिजे. आणि आज तर म्हणजे सरकारला खरं म्हणजे थोडी तरी वाटली पाहिजे जनाची नाही तर मनाची तरी, की आज ते आपल्या लहान लहान लेकरासह, मुलासह, बायका, पत्नी आणि कार्यकर्त्यासह ते या ठिकाणी बसलेले आहेत. मला असं वाटतं की शिक्षक जर पेटला, जगातल्या सगळ्या क्रांत्याचा इतिहास तुम्ही बघा, जगातल्या सगळ्या क्रांत्या शिक्षकांनी घडवून आणलेल्या आहेत. मग फ्रेंचची क्रांती बघा, मग वॉल्टेअरची क्रांती बघा, सगळ्या क्रांत्यांचा इतिहास बघा. त्यामुळे शिक्षकाचा अंत जर या महाराष्ट्र सरकारनं बघितला तर 2024च्या नंतर महाराष्ट्रामध्ये हे दिसणार नाहीत. इतका गंभीर हा विषय आहे, कारण हे घडवणार आहेत. शिक्षक हा घडवत असतो आणि गावात त्याचा संपर्क असतो. म्हणून माझी विनंती आहे सरकारला की या शिक्षकाचा अंत न बघता त्यांना तुम्ही दिलं पाहिजे.
नक्कीच यामध्ये अनेक शिक्षक देखील या ठिकाणी आहेत. काय सांगाल, संघर्ष करतायत, अजूनही त्याला फळ मिळत नाहीये, काय सरकारला इशारा?
सरकार गाढ झोपीमध्ये, सरकारला आता जाग करण्यासाठी थाळीनाद आंदोलन ठेवलं आहे. सहकुटुंब सहपरिवार. सरकारला फक्त मताची भाषा कळते आणि येणारी जी विधानसभा आहे त्यामध्ये आम्ही जर का आमच्या न्याय मागण्याला पूर्ण केल्या नाहीत तर सरकारच्या विरोधात मतदान करणार आहेत आम्ही.
सर, काय सांगाल, आत्ता तुम्ही भाषण करताना देखील आक्रमक बोललात, काय सांगाल, हे सगळं चाललं आहे, सरकार लक्ष देत नाही, काय सांगाल?
खरं म्हणजे सरकार आताच सांगितलंय झोपेत आहे, झोपेत नाही, झोपीचं सोंग घेतंय की त्यांना कळा नाही. 25 वर्ष झालंय हा शिक्षक बांधव उपासपोटी अगदी म्हणजे बिना डब्याच्या कित्येक जणाला जावं लागतंय. सर, तुम्हाला खरं म्हणजे सांगायला वाईट वाटतंय की ह्या शिक्षकाचे हाल म्हणजे दोन दोन कुटुंब आणि त्याच्यात एवढा वाद, त्याच्यामध्ये आम्ही समजा बिना पगाराची नोकरी करतोय आणि आमचं जमवताना कोणीतरी मध्यस्थानी नोकरीला म्हणून जमवलेलं आहे, त्याच्यामुळं ते इतक्या इतक्या कुटुंबात वाद लागतोय की आम्हाला ते नोकरीला म्हणून जमवलंय, तिकडे ते सासू सासऱ्यांनी त्यावेळेस नोकरीला म्हणून दिलेलं, पगार नाही, ते मध्ये त्या ज्यांनी जमील आहे त्याला बी किती कमी म्हणजे हे खावं लागतं, बोलणं खावं लागतं की आमची पोरगी देताना तर नोकरीला म्हणून दिलेली आहे. आणि इतकी भयान परिस्थिती आज तुम्ही पाहतोय. आमच्यातला कितीतरी शिक्षक वर्ग असा आहे, ज्यावेळेस आम्ही जेवायला बसतो ना त्या विद्यार्थ्याचा डब्बा आमच्यापेक्षा चांगला असतो. त्याचं कारण असं आहे की त्याला कुठंतरी भविष्य आहे की तो डॉक्टर होईन, इंजिनियर होईन, पोलीस होईन, पण आम्हाला भविष्यच राहिलं नाही.
मात्र यामध्ये अजित पवारांना देखील जास्त पद्धतीने विरोधात घोषणाबाजी केली आहे.
कसं?
काय काय कारण आहे सांगा?
त्याचं कारण असं आहे की ते आपल्या राज्याचे एक संवेदनशील अर्थमंत्री, त्यांना तर काही जाग झोप काही आहे का नाही मला काही कळत नाही. तर तुम्ही पाहिलं असाल त्यांच्या पत्नी त्या आपण त्यांनी लोकसभेला उभा केल्या आणि त्यांचा पराभव झाला. मग त्यांचं काय, त्यांची पुढील सोय कशी करायची, त्यांना पेन्शन पगार मिळावं म्हणून त्यांच्याकडे काय कार्यकर्ते वर्ग नव्हता का? पण फक्त पगारासाठी आणि पेन्शनसाठी आणि बायकोची पुढील सोय हो म्हणून त्यांनी राज्यसभेवर घेतलं. पण त्यांना हे दिसेना की इथं आम्ही 25 वर्ष झालं आमच्या बायका लेकरं बाळं सगळं उपाशी, हे काय त्यांना दिसत नाही.
Same same same
यामध्ये त्यांच्या पेशंटच्या बाबतीतही आपण बोललो.
same same same.
हो, त्यांना तुम्ही पहा ना, त्यांच्या घरामध्ये एवढं मोठं सगळं असताना देखील की आपली पत्नी यांना पेन्शन पुढं भेटावं म्हणून ही त्यांनी फक्त केलं, बाकी दुसरं काय. ते ते उपमुख्यमंत्री होतेच ना, त्यांना काय गरज होतं बायकोला राज्यसभेवर, फक्त पेन्शन आणि पगार भेटावं. पण आमच्या 25 वर्ष झालं आम्ही उपाशी, हे त्यांना दिसा नाही.
नक्कीच जर पाहायला गेलं तर या ठिकाणी शिक्षकांचा रोष या ठिकाणी पाहायला मिळतोय. आता उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या देखील पूर्ण कारकिर्दीवर बोट ठेवल्याचं या ठिकाणी पाहायला मिळतं. गेल्या 18 दिवसाचा हा संघर्ष आहे आणि त्यानंतर निघलेल्या या वेदना या ठिकाणी पाहायला मिळतात. Maharashtra News Time Rohit Dikshit, Beed.